एक audio clip viral झालेली आहे.
सर, एक audio clip आपली व्हायरल होते, त्याबद्दल काय खुलासा कराल? तो संवाद नेमका कधीचा आहे? काय नेमकी घटना घडलेली आहे?
हे बघा, मी सकाळीच खुलासा केलेला आहे. जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक होती. माझ्या बंगल्यावर सहा तास मीटिंग झाली आणि आम्ही बिनविरोध निवडणूक केली आणि निवडणूक होऊन आता पंधरा दिवस झालेत. ही क्लिप माझी नाही, ही क्लिप खोटी आहे. शंभर टक्के माझं आणि त्यांचं काही बोलणं झालेलं नाही.
मग टोपे साहेबांना याबाबतीत ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदी अ, निवड समितीत जर निवड नाही झाली म्हणून.
मी तुम्ही शंभर वेळा विचारले तरी उत्तर हेच आहे की बँकेची निवडणूक झाली, बिनविरोध झाली, बैठकीमध्ये काही चर्चा झाली. व्हिडिओ जे काही क्लिप तुम्ही म्हणताय ती खरी नाहीये, शंभर टक्के खोटी
मग जर तुमच्या नाव जर
बेसिकली त्याची
आहे.
याच्या फॉरेन टेस्टची मागणी करणार
चौकशी करण्याची मागणी
शंभर
का?
आवाज कोणाचा
शंभर टक्के शंभर टक्के खोटी.
आवाज कोणाचा आहे? आवाज कोणाचा आहे?
ते ते मी मी आता पाहिलंय.
कोण अभिनय करते तुमच्या आवाजात?
कायदेशीर काय सल्ला घेऊन वकिलाशी बोलून मी ठरवल काय करायचं. चला,
काय गुन्हा दाखल करणार का?
काही नाही, संपलेला विषय आहे. पंधरा दिवसापूर्वीची घटना आहे.
तो- टोपे साहेबांनी आता एक ट्विट केलाय, एक एक ट्विट केलाय.
पण तुमचं टोपे साहेबांशी तुमच्या अशा पद्धतीने काही बोलणं झालं होतं का?
त्या ट्विट मध्ये असं सांगितलं की महाराष्ट्राची परंपरा सुसंस्कृत राजकारणाची आहे. आम्ही ही परंपरा निष्ठेने जपत आलो आहोत. राज्याची संस्कृती ही गोव्यांची आहे, शिव्यांची नाही.
परंपरा परंपरा ही विश्वासघाताची महाराष्ट्राची नाही. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. राजकारणामध्ये दिलेले शब्द पाळले पाहिजे आणि दगाफटका केला नाही पाहिजे.
पण राजेश टोपेने शब्द दिला होता, तो पाळला नाही. लोणीकर साहेब, राजेश टोपेने दिलेला राजेश टोपेने दिलेला शब्द पाळला नाही का?
आणि त्यांनी जावा ना कोर्टात, काही असेल खरी तर जावा. दूध का दूध पाणी का पाणी.
नाही, पण त्यांनी त्यांनी त्यांची त्यातला ऐका,
त्यांनी त्यांनी दूध का दूध पाणी का पाणी जाऊ द्या ना कोर्टात.
नाही, पण ऑडिओ क्लिप जरी खरी अस- खोटी असली तरी त्याच्यात जो चर्चा चालली तसं घडलंय का?
ज्या ज्या
तुम्ही
ज्या पद्धत
माझी त्यांची चर्चा फोनवर झालेली नाही, बैठकीत चर्चा झाली.
ज्या पद्धतीने टोपेने ज्या पद्धतीने टोपे साहेबांनी ट्विट केलंय, तर त्याला त्याकडे आपण कसं पाहता मग?
त्यांना विचारा ना तुम्ही, माझं मत सांगितलं मी.
त्याची चौकशी करा अशी मागणी करणार आहेत का ऑडिओ?
चला.
हे म्हणतात हे महाराष्ट्र.